ये भैया.
परदेशी हत्ती काढणार.
कशासाठी जमा झालाय तुम्ही इथं?
आज
बो- बोल ना.
बोला जायचं जायचं बाय, बोला.
पा- पाणी नाही आम्हाला प्यायला, चार चार दिवस सुटत नाही पाणी. पाच पाच दिवस आलं तर दोन हांडे भेटतात की लगेच जाते.
आम्हाला वीस मिनिटं पाणी फक्त.
हा?
दुसरीकडे दोन दोन तास सोडतात पाणी.
तास तासभर पाणी.
मग काय तर प्रत्येक वेळेस आमच्याच गल्लीला.
मग इथं येऊन काय करणार आहे तुम्ही नगरपालिकेसमोर? नगरपालिका तर अजून ओपन बी झाली नाही.
इथं येऊन काय उजनीत पाणी नाही तर आम्हाला कशाच तरी सुविधा करून द्या तुम्ही गल्लीमध्ये, की पाणी नाही, हापसा असं करून द्या तुम्ही काहीतरी सुविधा, की दररोजच कुठं जाणार?
अहो, काय नाही, पण आम्हाला पाणी पाहिजे ना.
प्यायचं पाणी चार हांडे भेटतात, परत पाणी भेटत नाही. चार चार दिवस आम्ही कुठे जाणार पाण्याला?
इथं कोणी कर्मचाऱ्यांना भेटला का तुम्ही नगरपालिकेच्या?
ते आले
गेल्या वेळेस कर्मचाऱ्यांना भेटलं फक्त, मग त्या टाक्याचं काम चालू आहे. टाक्याचं काम झालं तरी पाण्याची तीच बोंब आहे, नाही झालं तरी तीच बोंब आहे आम्हाला.
किती
पावसाळा असो उन्हाळा असो, फक्त पंचवीस मिनिटं पाणी सोडतात आम्हाला.
किती दिवस झाले?
असं आम्हाला दरवर्षी आहे, ह्या वर्षी नाही, दरवर्षी आम्हाला.
आता ह्या वर्षी किती वर किती किती दिवस झाले तुम्हाला पाणी नाही?
आज पाच दिवस झालं पाणी नाही.
आज पाचवा दिवस आहे आम्हाला पाण्याचा. महिन्यात चार चार वेळा घोटाळा होते टाकीचे यांचे.
रंभा रंभापूरा येथील सर्व रहिवासी नगरपालिके येथे आले असून त्यांना पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. तरी गावात दोन दोन तास पाणी सोडलं जातं. रंभापुरा गल्लीला फक्त अर्धा तासात पाणी जातंय. जर ही पाण्याचा प्रश्न सोडला नाही तर रंभापुरा गल्लीतील सर्व रहिवासी मतदानावर बहिष्कार टाकतील आणि इथनं पुढं तुम्हाला सांगतो तीव्र आंदोलन करण्यात येईल, याचा आम्ही नगरपालिकेला इशारा देतो. जर आम्हाला न पाण्याचा प्रश्न सोडवला नाही तर पुढील आंदोलन ही अर्धनग्न आंदोलन असेल, याचा नगरपालिकेने खात्रीशीर अ, कर्मचारी उडवाउडीचे उत्तरं देतात. कर्मचाऱ्यांना काहीही घेणं देणं नाही. परंतु फोन शिवसाहेबांना फोन केला असता फोन शिवसाहेबही उडवउडवीचे उत्तरं देतात.
काय म्हणाल शिवसाहेब?
शिवसाहेबांना आत्ता फोन केला, आलो म्हणले, पाच मिनिटात आलो, परंतु आम्ही अर्धा तास झालं इथं थांबलेलो आहे. तरी कोणीही याची दखल घेणार घेतली नाही.
येणार आहेत का? येणार आहेत का शिवसाहेब?
काही आम्हाला सांगता येत नाही.
आज रविवार आहे, त्यांना
रविवार असल्यामुळं तुम्हाला सांगतो नगरपालिका बंद असते, ही उडवाउडवीची उत्तरं दिली जातात.
मग आता तुम्ही इथं किती वेळ आणि काय करणार आहे?
आम्ही तुम्हाला सांगतो पाणी येऊस्तोवर आम्ही हलणार नाही. जोपर्यंत शिवसाहेब इथं येत नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
कामालाही जायचं, कसं जायचं?
प्यायची भांडी घासूस तर पाणी जाते. भांडी सुद्धा घासत नाही.